Hi,
Bye.
good morning Samarth Samrat, good morning Ladu, good morning.
Good morning.
ओ गेलं कम्प्युटर.
नाही गेलं. नाही, कशाला जाते कम्प्युटर?
हा व्हिडिओ जर पप्पा बघितले तर कसं होईल?
कुछ नहीं होगा.
कम्प्युटर का तुला असं फुटबॉल खेळायला आणलाय का म्हणतील, है ना? येलो.
या.
ओ शट, आईकडेच येते. तर अगदी दोन तीन मिनिट टायमिंग राहिला आहे आणि इथं बघा कसा खेळ चालू आहे.
मम्मी, काय ना?
काय नाही बघ, निवांत पडशील तू.
थोडंसं.
ओ शट, ओ हो हो हो,
बाबू झाला.
त्याची जागाच पकडली त्याने घाबरून. ओहो ओहो, आज काही राहत नाही घरात. भिंतीला पाय लागल. ओ बाळाला लागलं का?
नाही,
काय झालं? मला तर कळलंच नाही काय झालं ते. बाळाला लागल. लाडू
तीच वर यायला लागलाय.
लाडू, दादान पाडलं.
मम्मी.
इकडे तू सोप्यावरती बस बर, बॉल लागल तुला.
तू
हां वरती ठेवा, लागल पिल्लो. ओ शट, ओ लागलं का? कुठं लागलं? इकडं इकडं ये. दादा खेळतोय आता, ऐकत नाही कोणाला. ओ शट, ओ ओ मास्तर डायरेक्ट कम्प्युटरकडेच चालले.
काकी, तुझं कम्प्युटर ठीक आहे.
लागल लागल.
नाही लागतंय का?
ओ हो हो हो, लागलं ना?
नाही येत असं.
प्रॅक्टिस केलं ना येत असतं. हां तसं
लवकर पुढे जातंय.
मोठं झाल्यानंतर व्हिडिओ बघायला किती छान वाटेल ना. आता कसं तू छोटा असतानाचे व्हिडिओ तुला आवडतात तसं. काय अरे दाद्या, मोबाईल पडला ना माझ्या हातातून. किती मजा वाटते ना तुला. मोबाईल पडला असता खाली. मग काय तर. आगाव. <laughs> लाडूची पोज बघा, एक नंबर. <laughs> अवा लाडू ले कशी झोपली तू. हा
बॉलच शिकलो तिथं जात.
त्याला बी आईसोबतच खेळायचं आहे. ओ भिंत लागल. ओ कम्प्युटरला वाचव तेवढं.
अभी खत्म.
ओ हो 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 हां बस बस, बाय कर आता त्याला. चला चला, शूज घाला, बॅग घ्या, निघा स्कूलला.
Bye bye bye. चलो. का आज वाजली का?
वाजले, चल.
चलो.
छान झालं ना तेवढंच.
मुंगा वाचला नाही.
चलो
नको नको नको, माझ्याकडे आहे.
खा ना दादा, दे बाळ देते दादा.
हा माझ्याकडे.
हाय बदाम.
हा खिशात.
ओके घे ना, बाळ देते प्रेमानं. बदाम खाऊ घालते दादाला.
खिशी खिजू
छोटं घे म्हणते. <laughs> लय हुशार आहे.
अर्धवाला वा. Bye mummy.
Bye.
माझे बूट
दादा कुठं गेला?
दादा ट्युशन.
ट्युशनला गेला. बाय कर सगळ्यांना.
बाय बाय.
इकडं बघा, बाय.